सैनिकाची भूमिका कधी दाखवण्याची नसते, कष्टाची असते. एकदा एक दृष्टांत सांगतो. एकदा एक फार सुंदर असं गाव असतं आणि त्या गावाजवळ एक मोठं झाड असतं पिपळाचं. त्या झाडावर चार कावळे आणि एक चिमणी राहत असते. पिपळाचं म्हणजे फार पुरातन झाड असतं. त्या झाडावर चार कावळे आणि एक चिमणी राहत असते आणि अचानक मेचा महिना असतो, त्या गावाला आग लागते. जनजीवन अस्ताव्यस्त होतं, सैरा वैरा पळतात. ते कावळे आणि चिमणी विचार करते की आता या जा आता या गावात आग लागलेली आहे बुवा, आता आपलं काय होईल दाना पाण्याचं. मग ती चिवताई काय करते, आपल्या थेंब चोचीत थेंब घेते, आगेवर टाकते, चोचीत थेंब घेते, आगेवर टाकते. ते चौघ कावळे तिला हसतात की चिवताई, तुझ्या एक थेंबनी तर आग विझणार नाही. मग चिवताई त्या कावळ्यांना उत्तर देते की दादा, माझ्या एका थेंबाने आग विझणार नाही, पण ज्या दिवशी या गावाचा इतिहास लिहिला जाईल, तुमचं नाव हसण्यामध्ये असेल आणि माझं नाव आग विझवण्यामध्ये असेल. म्हणून आग विझवण्याचं काम करा, आग लावण्याचं काम करू नका. जेवढं तुमच्याने होईल तेवढं शक्य करा, जास्त होत नसेल करू नका. पण भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना. तर निश्चित रूपी हे शब्द खरे आहेत. निश्चित रूपी आज सर्व आलेले सर्व मान्यवर, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, त्यांचेही मी आदरातिथ्य शब्द सुमनांनी स्वागत करतो. आपल्या जिल्ह्यामध्ये, खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये या चार पाच तालुक्यामध्ये कोणीही जवान रिटायर्ड झाला, आम्हाला कधीही आदेश करा. आमचं युट्यूब चॅनल देखील आहे आबासाहेब गरुड याच नावावर. तिथं सर्व व्हिडिओ तुम्हाला सैनिकांचे, सैनिक परिवाराचे झालेल्या घटना, शहीद जवान, वीर नारी, वीर माता, वीर पिता यांच्या संदर्भात तुम्हाला बघायला भेटतील. कधी पण आम्हाला आदेश करा, आम्ही तुमच्या सेवेसाठी कुठेही कार्यक्रम असला तिथे येऊ, त्या कार्यक्रमाची रूपरेषा बघू आणि निश्चित रूपे त्या परिवाराचं आदरातिथ्य करण्याचं काम आम्ही करू अशी इच्छा बाळगतो. व एवढे वेळेस माझे थोडेसे दोन चार वेडे वाकडे शब्द ऐकून घेतले, तुमचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर राहू दिला, मी सदैव ऋणी राहील. आणि खास करून लोटन पाहुणे म्हणतो, पाहुण्यांना पाटोंदे गावाची सर्व आलेली मंडळी, आमचे गुड्डू दादा पण आहे, तर सर्वांच्या वतीने परत तुम्हाला पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देतो. आणि तुम्ही एकोणावीस वर्ष भारत मातेची सेवा केली. या गोरगरिबांच्या मुलांना मिलिटरीमध्ये कसं जायचं ती फक्त आयडिया देत चला. चार जरी मुलं तुम्ही भरती केले तुमच्या आशीर्वादाने तरी तुमचा झेंडा लागेल अजून परत, अशी मी विनंती करतो. कारण आपला समाज पहिल्यापासून गरीब आहे, भोळा आहे आणि आपला समाज गरीब भोळा असल्यामुळे तुमच्यासारख्या एज्युकेटेड बाहेर राज्य फिरून आलेल्या माणसाने त्या समाजाला काहीतरी आयडिया दिली पाहिजे आणि त्या मुलांना पुढील वाटचालीसाठी तयार केलं पाहिजे, असं मी लोटन दादांनाही वंदन करतो व मी माझ्या दोन शब्दांना इथे विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय वीर एकलव्य भगवान की.